मी आज कचोऱ्या बनवतो. आता शेंगा तोडतो तुरीच्या. झाल्या तोडणं आता. आता याचे दाणे घेतो काढून कचोऱ्यासाठी. आज कचोऱ्या बनवतो. तुरीच्या शेंगा तोडून आणल्या कचोऱ्यासाठी. मग आता लागणारं सामान हे मैद्याचं पीठ आणि हे त्याला लागणारं सामान लसण, कढीपत्ता, संबार आणि जिरं आणि हळद, हे मिरच्या आणि हे मीठ आणि हे थोडीशी मोहरी, हे धने थोडेसे आणि हे तुरीच्या शेंगा. हे आता हे तुरीच्या शेंगाचे दाणे काढून घेतो आणि हे पीठ चुरून घेतो, मग मुरते मस्त. हा कांदा, हे एवढं सामान लागते कचोऱ्याले. आता मी दाणे काढून घेतो तुरीच्या शेंगायचे. पहिले पीठ चुरून घेतो आणि मग दाणे काढतो. मीठ टाकतो त्यात, थोडंसं तेल टाकतो. ओवा टाकतो. आता चूर्ण झाला तर दाणे काढून घेतो.
मिरच्या भुजून घेतो चटणीसाठी. मिरच्या भाजणं झाल्या, आता काढून घेतो. अशा चांगल्या भुजून घ्यायला लागतात ते, मग चटणी चांगली येते त्याची. हे दाणे भाजून घेतो आता. झाले हे दाणे, काढून घेतो. चटणी वाटून घेतो. हळदही टाकतो यात. ही चटणी वाटून घेतली. हे दाणे वाटून घेतो आता. चटणी वाटली. दाणे घेतले वाटून, आता हे काढतो. कढई गरम झाली, तेल टाकतो. मोहरी टाकतो थोडीशी. तेल गरम झालं, जिरं टाकतो, कढीपत्ता, कांदा टाकतो. थोडेसे धने टाकतो. कांदा लाल झाला, आता यात चटणी टाकतो.
आता त्यात हे तुरीच्या दाण्याचे हे वाटेल, हे वाटून टाकले हे आता. यात हळद गिळद आहे टाके. हे चटणी तर वाटली मी हळद. हे चटणी आता झाली बनवणं, आता उतरून घेतो. कढई गरम झाली, तेल टाकतो. कचोऱ्या करणं झाल्या आता. मी बनवल्या अशा तुम्ही बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा. हे मी बनवले, अशा बनवा, लय मस्त लागतात हे. आता याच घाती खा लागतात सीझनवर तुरीचे. आता तुरी शेंगा आल्या, कराव. हा बाई, अशा दाणे ठेवायच्या, चटणी भराव अशी. मग अशी अशी चटणी भरून मग मस्त लागते ती. टाटा.